हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आपण आहे ना लसणाची चटणी बनवणार आहोत. तर एक गड्डी मी लसूण सोलून घेतलेला आहे. आता त्यासाठी आपण थोडे शेंगदाणे भाजून घेणार आहोत. एकदम टेस्टी अशी ही चटणी लागते, वेगळीच आहे. मी पहिल्या पण लसणाची चटणी टाकची रेसिपी टाकलेली आहे, ही थोडी अशी वेगळी आहे आणि महिने दोन महिने टिकते ही चटणी. हे पहा, आता शेंगदाणे आपले भाजून झालेले आहे. आता खोबरं घालून घेऊया. आता खोबरं भाजून घेऊया छान असं. थोडंसं तेल घालते. खोबरं पण लाल होईपर्यंत भाजून घ्यायचंय. खूप पण नाही लाल करायचं, करपू नाही द्यायचं. हे पहा, त्यातच आपण आता जिरं घालणार आहोत. एक चमचा जिरं घातलेला आहे. एक चमचा पांढरं तीळ घालायचंय. थोडासा कढीपत्ता घालायचा आहे. चांगला कढीपत्ता खरपूस होईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. त्यातच आता लसूण घालणार आहोत आपण भरपूर असा. हे पहा, सगळं असं छान भाजून झालेलं आहे. आता हे काढून घेऊया आणि थंड होऊन देऊया. हे पहा, आपण लसणाच्या चटणीसाठी भाजलेले पदार्थ खोबरं, शेंगदाणं, जिरं, कढीपत्ता, पांढरे तीळ, शेंगदाणे आणि लसूण हे सगळं आपण भाजून घेतलेलंच आहे. ते थंड झालेले आहे. आता हे आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतेय. तर त्यात लाल तिखट घालूया. आता मिरची पावडर घातली. आता मीठ घालायचंय, चवीनुसार मीठ घाला, सैंधव मीठ घालत आहे मी. आणि ही चटणी ना 2-1 महिने तर सहज अशी टिकते ही चटणी. आता ही मिक्सरमध्ये मी बारीक करून घेते. हे पहा, आपली लसणाची चटणी पण मिक्सरमध्ये छान अशी फिरून झालेली आहे. ही पण एकदम पेस्ट नाही करायची, मोठी मोठी ठेवायची अशी.
आपली चटणी आता तयार झालेली आहे लसणाची. आपली लसणाची चटणी तयार. तुम्हाला जर ही चटणी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला रोजचे माझे व्हिडिओ पाहायला मिळतील. लसणाची चटणीची रेसिपी तयार.